हा प्लॉट विकायचा आहे. मंडळी, जाणून नाही घेणार आपण हा प्लॉट कुठं आहे, माहिती नाही पाहिजे आपल्याला हा प्लॉट कुठं आहे, अहो कितीमध्ये लोकेशन आणि त्या प्लॉटच्या आजूबाजूला काय असणार आहे ही संपूर्ण माहिती घ्यायची नाही का आपल्याला? अहो तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये आलेले आहे, इथं जी काय माहिती देणार ना मी मनापासून आणि सत्य खरी माहिती देणार आहे. आज एवढा पण वेळ कोणाकडं नाही की खरी जी माहिती ती ऐकावी. पण प्रॉब्लेम कुठं होणार माहिती का? आपण फसले जाणार आहे, पण आपण फसले नाही जावं म्हणून हा व्हिडिओ मी आपल्यासाठीच बनवत आहे. स्पेशली माझा काय फायदा नाही याच्यामध्ये, मी काय एजंट ब्रोकर नाहीये. हा जो व्हिडिओ असणार आहे ही ज्या 5 लाखाच्या प्लॉटबद्दल मी चर्चा करणार आहे त्याची माहिती संपूर्ण आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तुमचे काही प्रश्न असले तर तुम्ही मला विचारू शकतात. आणि मंडळी बघायला गेलं तर आज आपल्याकडे हे 5 लाखाचे प्लॉट मौजूद आहे आणि त्यांचे त्या प्लॉटचा फायदा काय असणार आहे, नुकसान 1 रुपयाचा नसणार आहे, कारण की इथं हा प्लॉट जो आहे EMI वर देणार आहे आणि ॲडिशनल अजून 2-3 प्लॉट बद्दल मी सांगणार आहे. मला असं वाटलं की शाहिद भाऊच बसलेले, माफ करा, पण आज या प्लॉटच्या जी माहिती असणार आहे मी नंबर पण देणार आहे, सगळं काही तुम्हाला डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचं बोलू शकतात, पण मी स्टेट एजंट वगैरे नाहीये. मी आपल्या समोर जे आलेले हे 5 लाखाच्या प्लॉटची जाहिरात पण करायला नाही आलेले, पण जाहिरातीच्या एक वेगळा माध्यम असतो, पण एक सांगण्याचा एक आपुलकी माध्यम एक वेगळा असतो. मी आपल्याला जे काय सांगणार आहे ते मनापासून हृदयापासून सांगणार आहे की तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट करा. आजच्या घडीला बघा, इथं इन्व्हेस्टमेंट करायला पण पाहिजे. का करायला पाहिजे की इथं फायदा होणार आहे. मी वाघोलीच्या वेळेला पण लोकांना सांगितलं, लोकांना भेटून भेटून सांगितलं की वाघोलीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा, पण त्यावेळेस पण काही लोक म्हणायचे की जंगलामध्ये कुठे नेतात, आम्हाला वडगाव शिरीला द्या, कोण बोलायचं आम्हाला खराडीला द्या. पण आज आपल्याकडे हे प्लॉट आहे. हा अजून एक माध्यम आहे आपलं की बरेचसे लोक मला मेसेजेस करत असतात कमेंट बॉक्समध्ये की सर आमचं जुनं घर विकायचंय, आमच्याकडे जो प्लॉट आहे तो पण विकायचा आहे, तर सगळ्यांची आपण जाहिरात लावू आणि आपला जो चॅनल जो आहे नो ब्रोकर नो एजंट म्हणून ओळखला जाणार आहे. तर साहेब दीदी, तुमचं घर जुनं घर विकायचं असेल किंवा जागा विकायची असेल तर तुम्ही मला थेट संपर्क करू शकता. माझा जो नंबर आहे 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही मला संपर्क करू शकतात. माझा नंबर घ्या, बघा कोणीतरी मेसेज केलेला आहे, मला काही दिसेना, तर माझा नंबर घ्या 9028750499. माझ्या या नंबरवरती कॉल करू नका, तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तुम्हाला प्लॉट पण खरेदी करायचं असेल पुण्याच्या जवळ पुणे नगर रोडला किंवा पुणे सोलापूर रोडला तर थेट मला संपर्क करू शकतात प्लॉट खरेदी किंवा विक्रीसाठी. या दोन्ही गोष्टी आपण आपल्या चॅनलच्या मदतीने लोकांपर्यंत पोहोचवतो. आता हे जे तुम्ही जे जुने घर विकणार ना, त्याची जाहिरात आपण करणार ना आपल्या चॅनलवरती, तर माझे काय जाहिरातचे पैसे असणार आहे ते तुम्ही देऊन टाका आणि डायरेक्टली तुमचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येणार. बिचारे आपले जे सबस्क्रायबर आहे, जे बघणारे लोक, ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि त्यांना पण फायदाच होणार आहे. कारण की तिकडं त्यांना कमिशन वगैरे द्यायची काही गोष्ट नसणार आहे. 2% वगैरे, 2% माणूस देऊ शकतो, पण त्याच्या पाठीमागं खूप प्रॉब्लेम असतात, खूप फसवागिरी असती. पण इथं आपल्या इकडं डायरेक्टली मालकाबरोबर व्यवहार होणार आहे. ओके. आणि अजून एक महत्वाचा पॉइंट सांगतो की बरेचसे लोक आपले व्हिडिओ बघतात पण ते चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर ताई दादा एक हात जोडून एक कळकळून विनंती करतो मी की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला दाबवा, कारण की फायदा तुमचा आहे त्याच्यामध्ये. आपल्या बघा, आम्ही जे येतो यूट्यूब चॅनलवरती एक एक महत्वाचे पॉइंट आम्ही कागदपत्र असू द्या किंवा जागेबद्दल असू द्या किंवा घराची माहिती किंवा जी कायदे कानूनची जी तरतूद आहे प्रॉपर्टी खरीदण्याच्या ह्याच्यामध्ये, तर ती संपूर्ण बसून आपल्याला आपल्या मोबाईलवरती आपल्याला भेटून जाते. तर म्हणून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. माणसाच्या आयुष्यामध्ये तीन गोष्टी जे आहे गरजेचे आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. आणि निवारा जो आहे प्रत्येक माणसाला पाहिजे. तर आयुष्यामध्ये एकदा तरी माणूस घर खरेदी करायचं किंवा जागा खरेदी करायचं तो बघतोच, कारण की आपले जे पूर्वज होते, आपले आजोबा पंजोबा, त्यांनी पण आपल्यासाठी प्लॉट किंवा जागा खरेदी करून ठेवली होती. आजच्या पिढीला, आपल्या भविष्याच्या जे पिढी आहे त्याला आपल्याला पण गिफ्ट म्हणून जागा खरेदी करायला पाहिजे का नाही तुम्ही सांगा. आता सगळेच जे आहे तर ते मोबाईल किंवा कार वगैरे खरेदी करत बसणार, बाकीचं भविष्याचं कोण फिकर नाही करणार. सोना खरेदी करणार, सोना जो आहे चोरीला जातो, पण जागा चोरीला जाती का? तुम्ही विश्वास ठेवा, नाहीच जाणार आहे. आणि आपल्याकडची जी जागा असणार आहे, आपल्याकडचे जे प्लॉट असणार आहे, त्याचे पेपर जे आहे आपल्याला विचार करण्यासारखे असणार आहे. कारण की आपण एक गुंठा पण जागा दिली, एक गुंठा पण प्लॉट विकलं तर खरेदी खत, 7/12 आणि संमतीपत्र आणि सर्च रिपोर्ट 8चा उतारा, 40 वर्षानंतर पण तुम्ही विकायला काढले ते प्लॉट तर ते प्लॉट विकले जाणार, कारण की पेपर एकदम क्लिअर क्लिअर असणार आहे. तुम्हाला कुठं प्रॉब्लेम येणार नाही, गॅरंटी आमची आहे. कारण की स्टार्टिंगला आम्ही जे खरेदी खत करून देतो, तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये घ्या, तुम्ही कॅशमध्ये घ्या, दोन्ही ठिकाणी तुम्हाला आम्ही ताबा देतो. डायरेक्टली ताबा तुमच्या हातामध्ये असतो. बघा, आपले जे प्लॉट जे आहे त्याची किंमत 5,30,000 आहे. इकडं तुम्ही जे आहे 50% डाऊन पेमेंट करायला लागणार, म्हणजे 2,80,000 रुपयाचे आपल्याला डाऊन पेमेंट करायला लागणार. 2,80,000, 2,80,000 तुम्ही डाऊन पेमेंट केलं तर हे प्लॉट तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. आता हे प्लॉटचं लोकेशन काय आहे सांगा, नाही कळालं, अचानक आले तर सांगतो मी तुम्हाला. हे प्लॉटचे लोकेशन आहे पुणे नगर रोड. पुणे नगर रोड आलं, पुणे नगर रोड, चला आठवलं. पण पुणे नगर रोडला नेमकं कुठं आहे तर हे बघा, तुम्हाला वाघोली माहिती, वाघोलीपर्यंत माहिती, वाघोलीच्या पुढं भीमा कोरेगाव, ओके, त्यानंतर शिक्रापूर आणि कासारी फाटा. आता अजून एक मी पॉइंट सांगणार आहे. हा पॉइंट जो आहे खूप जबरदस्त पॉइंट आहे, कारण की हा पॉइंट चालू झालेला आहे. अहो मेट्रोचा पॉइंट बोलतो मी तुम्हाला. मेट्रो जी आहे विकफील्ड IT park पर्यंत पोहोचलेली आहे आणि ही मेट्रो जी आहे आपल्याला पार शिरूरपर्यंत आपल्याला भेटलेली आहे. मेट्रो शिरूरपर्यंत जाणार आहे त्याची लाईन. आणि ह्याच लाईनीवरती काय असतं त्याला बोलतात, अहो त्याला म्हणतात स्टेशन, मेट्रो स्टेशन. या कासारी फाट्याच्या प्लॉटला 1 किलोमीटर आपला जो प्लॉट आहे हायवे पासून एकदम दिसतो आणि प्लॉटवरून तुम्ही बघू शकतात, समोर हायवे दिसतो आणि तिकडूनच प्लॉटवरूनच तुम्हाला मेट्रो स्टेशन सुद्धा भेटणार आहे. म्हणजे 1च किलोमीटर अंतरावर मेट्रो स्टेशन सुद्धा आहे. ओके, आणि ह्याच मेट्रो स्टेशनवाल्या प्लॉटला 5,30,000 आहे. हे प्लस पॉइंट आहे, फायद्याचा सौदा आहे. बघा, आज तुम्ही आले आणि हे प्लॉट आहे विकायला आहे आपल्याकडं, हे खरेदी केले आणि मेट्रो स्टेशन आल्यानंतर पण तुम्ही विकायला काढले तर 2 गुणा आणि 3 गुणा जास्तच भाव भेटणार आहे. गॅरंटी देतो मी तुम्हाला, कारण की प्लॉटचे भाव कवाच कमी नाही होणार.
सोन्याचा डोंगर सापडणार, पण जागा तुम्ही सांगा, ही आपल्याला आपल्या आपल्या घराची जागा आहे, एकच लवती जागा आहे, बरोबर ना? संपूर्ण पृथ्वीवर दुसरी जागा सेम जागा भेटणार का? नाही भेटणार. सेम परिसर तसा भेटणार नाही. आणि ह्या परिसरामध्ये का प्लॉट खरेदी करायला पाहिजे, कारण काय तुम्ही सांगा मला. कारण की वाघोलीपासून रांजणगावापर्यंत हा MIDC परिसर आहे. या MIDC परिसरामध्ये हजारो नवीन नवीन रोज कंपन्या येऊ राहिलेले आहेत आणि संध्याकाळच्या वेळी गर्दी बघू शकतात पुणे नगर रोडला, आणि ती गर्दी पण कमी होणार आहे, कारण की 3 काय 4 पदरी रस्ता ब्रिज इकडं होणार आहे. मेट्रो तर होणारच आहे आणि शिवाय इकडं रस्त्याचं काम पण, ब्रिजचे काम पण चालू होणार आहे. एकदा ब्रिजचे काम संपले तर गर्दी कुठं राहणार आहे? गर्दी नाही राहणार आहे. लोक जे आहे ते राहायला येणार आहे. मग बोलणार आहे की, आणि हा अजून एक पॉइंट आहे की विमाननगर कोरेगाव पार्क सारख्या पण भारी परिसर होणार आहे. इकडं मॉल वगैरे सध्याला इकडं जे आहे ना प्लॉटच्या आजूबाजूला काय काय आहे, शाळा कॉलेजेस आपल्याला शिक्रापूर सणसवाडीमध्ये हॉस्पिटल्स वगैरे हायवेला भरपूर सापडतात. मग त्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला बघा काय काय भेटणार आहे. इकडं ड्रेनेज लाईन भेटणार आहे, ड्रेनेज लाईन भेटणार आहे, बोरवेलचे जे सार्वजनिक कनेक्शन आहे या प्लॉटवरती ते भेटणार आहे. आणि बघायला गेलं या प्लॉटला ड्रेनेज लाईन वगैरे दिलेलीच आहे आणि शिवाय एक एक झाड आहे, लाईटीचे खांब वगैरे दिलेले, डीपी वगैरे आलेली आहे भरपूर. इथं या प्लॉटमध्ये जे राहण्यासाठी जी सोय पाहिजे ही सगळी व्यवस्था झालेली आहे. फक्त बघा इथं आपल्याला काय करायचं, बांधकाम करायचं, एखादा 1 BHK, 2 BHK, 1 RK आणि हे बनवून आपण डायरेक्टली राहू शकतात. आणि आपल्याला कवा हे कॉन्ट्रॅक्टर पाहिजे असेल किंवा तुम्हाला हे घर बनवून पाहिजे असेल तर अगदी 5 लाखामध्ये किंवा 7,20,000चा व्हिडिओ पण आहे, तो पण व्हिडिओ बघू शकतात. कसं काय तुमचं एवढा कमी बजेटमध्ये आम्ही 1 BHK किंवा 2 BHK तुम्हाला बनवून देणार, ती पण आम्ही व्यवस्था केलेली आहे. कारण की Pune Property Viewsवर नेहमी आपल्यासाठी सत्य आणि अचूक माहिती आपण देत राहतो. आणि मंडळी हे प्लॉट तुम्हाला खरेदी करायचे असेल किंवा व्हिजिट करायचं असेल तर आपला ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर साळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपले ऑफिस आहे. माझा नंबर सुद्धा घ्या तुम्ही, 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट मला तुम्ही संपर्क करू शकतात व्हॉट्सअप नंबरवरती. आणि मंडळी बघायला गेलं हे प्लॉट खूप सुंदर आहे आणि ह्या बजेटमध्ये तुम्हाला कुठंच अशी प्रॉपर्टी भेटणार नाही, हे लक्षामध्ये ठेवा. कारण की हे जे पेपर जे आहे 7/12 खरेदी खत, संमतीपत्र सगळं काही इथं दिलेले. इंडिपेंडंट हाऊस बनवा किंवा बंगला बनवा, 1 गुंठा घ्या किंवा 10 गुंठे घ्या, सगळं काही या ॲग्रिकल्चर प्लॉटच्या माध्यमातून आपण घडवू शकतो आणि भविष्याला सुपरहिट बनवू शकतो. मंडळी, विचार केल्याने काही ही जागा भेटणार नाही. विचार कमी करा, रिसर्च जास्त करा, मी तर बोलणार आहे. आणि रिसर्च करायला तुम्हाला यायचं असेल तर आपल्या ऑफिसवरती येऊ शकतात आणि जे खरेदी खत, 7/12 संमतीपत्र जे काय असणार ते तुम्ही बघा आणि डायरेक्टली 10,000 रुपयाचा टोकन द्या, हे प्लॉट बुक करा आणि आपल्या रजिस्ट्रेशन तारखेला डायरेक्टली खरेदी खत 7/12साठी उभं राहावा. डायरेक्टली तुमच्या नावावरती होणार आहे. तुम्ही कॅशमध्ये घेतलं तर तुम्हाला डिस्काउंटच डिस्काउंट भेटणार आहे. केव्हा तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये पण घेतलं तर तुम्हाला तिथं पण डिस्काउंट भेटणार आहे, कारण की व्याज दर बिलकुल बी नाहीये. आणि इथं फायदा काय आपल्याकडे यायचं तर तुम्हाला डायरेक्टली खरेदी खत सोबत तुमच्या नावावरती हे प्लॉट होणार आहे आणि ताबा सुद्धा तुम्हाला आम्ही देणार आहे. तुम्ही ही जागा जी आहे रेंटवर द्या, घर बनवा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. मंडळी, एवढे विचार करून तुम्ही येणार तर टाइम निघून जाणार आहे आणि बघायला गेलं टाइम निघून गेलं तर ह्या बजेटमध्ये ही जागा भेटणार का, तुम्ही विचार करा मग, बरोबर ना मंडळी. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. बघा, नवीन आले असाल तर सबस्क्राईब करा, आरामशीर आपल्या व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन आमचे व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये प्लॉटच्या बद्दल एक एक माहिती दिलेली आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी इथं येतो आणि तुम्हाला काय व्हिडिओ दाखवत नाही, तर तसं नाहीये मंडळी. माझा प्रॉब्लेम आहे म्हणून मी इथं येऊन तुमच्याबरोबर संवाद साधत असतो मी, बरोबर ना. तर तुम्ही काय करा माहिती का, तुम्ही आम्हाला थेट संपर्क करा आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती. नंबर पुन्हा देतो, 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. प्लॉट व्हिजिट करायचा असेल तर मॅसेज करा की 5,30,000 वाले प्लॉट आपल्याला व्हिजिट करायचे. डायरेक्टली टोकन घेऊनच या आणि प्लॉट बघा. आणि तुम्ही मला मेसेज केलं तर तुम्हाला ह्या प्लॉटचे फोटो, व्हिडिओ जे काय असणार आहे ते तुम्हाला दिलं जाणार. व्हिडिओ बघितलं पण अजूनपर्यंत लाईक नाही केलं तर लाईक पण करा. मंडळी, विश्वास ठेवा, एकही रुपया जास्त जाणार नाही आणि किंवा फजिती किंवा खोटं पण इथं होणार नाही. विश्वास ठेवा तुम्ही. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. धन्यवाद व्हिडिओ बघण्याचा आणि येण्याचा पण थोडी कोशिश करावी. Okay, thank you.